ए, कुठं आहेस तू? आहेस कुठं तू? अगं बाहेर ये, ये बाहेर.
काहीतरी झालंय, झालंय तरी काय अशा हाका मारायला?
काय झालंय? झालंय काय? <laughs> सांगतो सांगतो काय झालंय.
वेड बीड तर लागलाय तुम्हाला असं हाका मारायला, असं हसायला?
मला सांग, होळी कधी आहे? कधी आहे होळी?
अहो आजपासून सुरू झाली, आज होळी दहन आहे.
आणि धुरवड, धुरवड कधी आहे? हा?
उद्या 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 आहे गुरुवार. काय झालंय?
उद्या, उद्या धुरवड खेळायची? धुरवड मग सांग कशी खेळायची? शेणाने भरू, चिखलात लुळून का रंग फेकून? सांग कशी खेळायची धुरवड?
गप बसा. आज होळी आहे आणि उद्या धुरवड आहे हेच नाही माहिती. निघालेत होळी खेळायला. खेळा, जशी खेळायची तशी खेळा, मला विचारू नका.
का तुला नाही खेळायची?
माझं मी ठरवीन उद्या खेळायची का नाही. तुम्ही दिवसभर उद्या कुठे जायचं नाही, काही नाही, चटई टाकायची झाडाखाली तर बसायचं.
<laughs>